करकंब तालुका पंढरपूर येथे श्रीराम मंदिर अयोध्या लोकार्पण सोहळा व मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त सोमवार पेठेतील श्रीराम मंदिरात पहाटे पाच वाजता श्रीरामांच्या मूर्तीला अभिषेक करून काकड आरतीने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. महिला भगिनींनी सडा सम्मार्जन करून रंगीबेरंगी रांगोळ्या व गुढ्या उभी करून घरांचा परिसर सुशोभित केला होता. पहाटे पाच ते सायंकाळी सहा पर्यंत तेरा तासांचा श्रीराम जयराम जय जयराम हा सामुदायिक रामनाम जप केला जाणार आहे. सकाळी आठ ते अकरा या वेळेत विधिवत मंत्रघोषात विष्णुयाग व होम हवन यज्ञ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. सकाळी साडे अकरापासून अयोध्या श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनेचे थेट प्रक्षेपण करण्यात आले. गरज उठे गगन सारा, समंदर छोडे अपना किनारा, हिल जाए जहान सारा, जब गूंजे जय श्रीराम नारा, प्रभु रामचंद्र की जय, जय सियाराम, राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की, अशा घोषणांनी मंदिर परिसर दणाणून गेला. या सोहळ्यात हजारोंच्या संख्येने रामभक्त सहभागी झाले होते. रामरक्षा व हनुमान चालीसा पठण, सामुदायिक रामनाम जप व साडेबारा वाजता महाआरती करण्यात आली. पाचशे वर्षांच्या प्रतीक्षेनंतर पार पडत असलेला हा सोहळा याची देही याची डोळा पाहावयास मिळत असल्याने रामभक्तांच्या चेहऱ्यावरती आनंद समाधान दिसून येत होते. सोहळ्यानंतर धनंजय इदाते यांच्या वतीने महाप्रसाद तर संतोष बुगड यांच्या वतीने लाडूच्या प्रसादाचे वाटप करण्यात आले. या सोहळ्यानिमित्त रामभाऊ जोशी हायस्कूलच्या मैदानावर रामभक्तांसाठी करकंब सकल हिंदू समाजाच्या वतीने दुपारी एक ते रात्री आठ वाजेपर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. श्रीराम मंदिरात सायंकाळी सहा वाजता महाआरती, ख्यातनाम कीर्तनकार संदीप बुवा मांडके पुणे आणि संकेत बुवा भोळे बडोदा यांची सुश्राव्य नारदीय कीर्तनाची जुगलबंदी आयोजित करण्यात आली आहे. या सोहळ्यानिमित्त संध्याकाळी रामभक्त घरांमध्ये पाच दिवे लावणार असल्याने करकंब परिसर दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघणार असल्याने एका वर्षात दोन वेळा दीपावली सण साजरा करण्यात येणार आहे.